छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचा केलेला चौरंग. तर या प्रकरणाबद्दल जी माहिती देणारं एक पत्र आपल्याकडे उपलब्ध आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं पत्र आहे 1646 सालचं. तर त्या पत्राचा सारांश असा आहे की ज्यावेळेस महाराजांना समजलं त्या रांझा गावच्या पाटलाने एका स्त्रीचा बदाअमल केलाय, स्त्रीसोबत व्यभिचार केलाय, त्यावेळेस महाराजांनी ताबडतोब त्याला पकडून आणलं. ताबडतोब त्याच्यावर त्याच दिवशी खटला चालवला आणि त्याच दिवशी महाराजांनी शिक्षा सुनावली. म्हणजे आत्ताच्या काळात जशी 13-13 वर्ष लागतात न्याय मिळायला, अशी काही घटना घडली नाही. त्यावेळेस त्या रांझाच्या पाटलाचा गुन्हा सिद्ध झाला, त्यावेळेस महाराजांनी त्याचा चौरंग करायचे आदेश दिले. चौरंग म्हणजे काय, तर त्याचे दोन्ही हात दोन्ही पाय कापून टाकायचे, पण त्याला मारायचं नाही. त्या पाटलाचं नाव काय होतं तर बावजी गुजर असं त्या मुकदमाचं नाव आहे, म्हणजे त्या पाटलाचं नाव आहे. तर त्या बावजी गुजरला त्याचेच नातेवाईक होता सोनाजी गुजर, त्याच्या दारात टाकून दिले महाराजांनी. तर हे सगळं प्रकरण झालं, त्याचा इम्पॅक्ट काय झाला बघा, इम्पॅक्ट बघा, इम्पॅक्ट खूप महत्वाचा आहे. आपल्या स्वराज्यातलाच एक रंगो त्रिमल वाकडे नावाचा एक कुलकर्णी होता. त्या कुलकर्ण्याने परत एकदा स्त्रीशी व्यभिचार केला. त्यानंतर तो इतका घाबरला, म्हणजे त्याला आता समजलं की सर रांझाच्या पाटलासोबत झालंय तसं माझ्यासोबत सुद्धा होणार आहे, माझ्यासोबत चौरंग होणार. तो एवढा घाबरला, पळून तो चंद्ररावाकडे गेला, जावळीमध्ये गेला, चंद्रराव मोर्याकडे. चंद्रराव मोर्याने त्याला आश्रय दिला. चंद्ररावाकडे गेल्यावर पण त्याला स्वस्त नव्हता तो, आणि तिथं पण त्याला भीती वाटायला लागली, इथे पण महाराजांची माणसं आली तर आणि आपल्याला पकडून यायला तर. त्या भीतीमुळे अटॅक येऊन तो तिथंच मेला. म्हणजे महाराजांचा धाक किती होता. स्वराज्यामध्ये स्त्रीच्या केसालाही धक्का लागू द्यायचा नाही, हा जो नियम होता की आपल्याला या प्रसंगातून समजतो.